नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर तर तुम्हाला 26 जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता करू आपल्या व्हिडिओला सुरुवात. तर आमच्या शेतामध्ये शेतीला पाण्यासाठी कसं नियोजन आहे, काय नियोजन आहे, हे तुम्हाला मी एक मिनिटात दाखवतो. चल कॅमेरामॅन, let's go. थांब, तिकून थांब ना. तर आपण 6 लाख रुपये खर्च करून ही अशी आपण विहीर बांधलेली आहे. 6 लाख रुपये पूर्ण टोटल खर्च आलेला आहे विहिरीसाठी. म्हणजे 6 लाख कसा आला? आपण ओरिजिनल म्हणजे चांगल्या क्वालिटीचं लोखंड वापरलं आहे आणि जास्तीत जास्त सिमेंट वापरलेलं आहे. तर पूर्ण 6 लाख रुपये खर्च करून ही आपण विहीर बांधलेली आहे. कॅमेरामॅन दाखव बरं. ही अशी विहीर आहे आपली, 50 फूट खोल. आणि ते पाणी दाखव, ते पाणी कुठलं पडायला लागलंय, काय पडायला लागलंय, हे तुम्हाला मी एक मिनिटात सांगतो. 50 फूट खोल आहे आणि 30 फुटाचा राऊंड आहे. तर बघू शकता पाण्याचं नियोजन कसं केलेलं आहे, काय नाही. चले, आणि हे बघू शकता सोलार, एक नंबर सोलार. लाईटचे झंझटच नको, डीपीत जा, फ्यूज गेलं आलं रे नको, डोसक्याला ताण नको. सोलार, हे बोर, इथं बोर आहे आणि बोरचं पाणी आपण डायरेक्ट विहिरीत सोडलेलं आहे आणि विहिरीतून पूर्ण शेताला पोहोच. तर असं केलेलं आहे आपलं नियोजन शेतामध्ये. चल कॅमेरामॅन. आणि हे बघू शकता तुम्ही, तर ऊसाचे आधी व्हिडिओ बघितले. हे इकडं 1.5 एकर ऊस लागवण केलेली आहे आपण पूर्ण. आणि ऊस बी म्हणलं तर मस्त उगवलेला आहे, एक नंबर. इकडं 1.5 एकर, वरी 1.5 एकर, वरचा पण दाखवतो. ऊसाला पाण्याशिवाय काही खरं नाही हो. इकडून हे इतक्या जवळ सोलार, बोर आणि विहीर, म्हणजे असं नियोजन केलेलं आहे. इथं सोलार, बोर आणि बोरचं पाणी डायरेक्ट विहिरीमध्ये, म्हणजे डोसक्याला झंझट नको. तर मित्रांनो, असं आहे आपल्या शेतीसाठी नियोजन पाण्याचं. 3 एकर ऊस आहे, बाकी ज्वारी, हरभरा, गहू हे तर पीक आहेतच, पण पाण्याचं नियोजन तुम्हाला दाखविलं. तर ज्यांना कुणाला माझ्या शेतकरी मित्रांना विहीर घ्यायची आहे, पुढे चालून बांधायची आहे अशी, तर योग्य दरामध्ये आपल्यापाशी बांधकाम करणारी माणसं इथं, म्हणजे आपल्या गावाच्या शेजारी एकदम हिशोबात करतात आणि क्वालिटीमध्ये, क्वांटिटीमध्ये एक नंबर. पैसे जास्त गेले तर हरकत नाही, पण मजबूती एक नंबर. तर बघितलं तुम्ही एक शेतकऱ्याचं शेतामध्ये पाण्याचं नियोजन कसं या. आता मोटर करतो चालू, म्हणजे तुम्हाला पाणी पण दाखवून घेतो. ए, चल रे.
आपली मोटर झालेली आहे चालू. चल कॅमेरामॅन, पाणी दाखव. तर माझ्या भावांनो, तुम्ही बघू शकता पाणी आपल्या विहिरीचं. 5ची मोटर आहे, 5 HPची. आणि पाणी बघू शकता किती या. रपाटा पाणी, रपाटा, राडा राडा. अहो, एवढं पाणी झाल्यानंतर, एवढं पाणी झाल्यानंतर शेतकऱ्याचं मन असं भरून फुलून येतो हो. किती पाणी या बघू शकता. 5 HPची मोटर आहे, म्हणजे दिवसामध्ये 2 एकर आरामशीर रान भिजवून काढते, भिजवून असं टेन्शन नाही. तर पूर्ण पूर्ण तुम्हाला मी नियोजन दाखवलेलं आहे, कसं आहे काय नाही. एक कमेंट करून सांगा की एक शेतकऱ्याचं नियोजन कसं आहे. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कसं आहे माझ्या शेतकरी भावांनो, तर पाणी तरच शेती या, नाही तर बिना पाण्याची शेती नाही. तर तुम्हाला सांगतो, हे बघा माझ्या पाठीमागं जे दिसतंय, आपण झटका मशीन पण लावलेलं आहे. नाद करायचा तर पूर्ण हाय हाय क्वालिटीचा करायचा, नाही तर शेतीच करायची नाही. शेती जर करायची आहे तर मागं सरकायचं नाही. झटका मशीन पण लावलेलं आहे, म्हणजे कुठल्या प्राण्याचा कशाचाच आपल्याला ताण नको. आणि खालचा 1.5 एकर, कॅमेरामॅन फिरव इकडं. आणि हे 1.5 एकर, 1.5 आणि 1.5 3 एकर ऊस आहे आपला. तर 3 एकराला आपण झटका मशीन लावून पॅक केलेलं आहे, म्हणजे कुठलाही प्राणी मध्ये येऊ शकत नाही. हे असं झटका मशीन आहे पूर्ण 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 तुम्हाला मी नियोजन दाखवलेलं आहे, कसं आहे काय नाही. एक कमेंट करून सांगा की एक शेतकऱ्याचं नियोजन कसं आहे. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.